हिंदू लोहार समाज महासंघ मुंबई महाराष्ट्र आणि अंध अपंग सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी 23 जुलैला रायगड जिल्हा परिषद शाळा जुम्मापट्टी माथेरान येथील डोंगराळ दुर्गम भागातील आदिवासी शाळेत शैक्षणिक साहित्य व आणि खाऊचे वाटप करण्यात आले. सामाजिक संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे मनोबल वाढून शैक्षणिक प्रगती होण्यास मदत होते. शैक्षणिक साहित्य मिळाल्याने शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक आनंदी झाले. त्यांनी आयोजकांचे आभार मानले आणि शाळेतील डिजिटल उपकरणे वायफाय अभावी बंद असल्याने विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण शक्य नसल्याने वायफाय सुविधा सुरू करण्याची मागणी केली. अंध अपंग संस्था व हिंदू लोहार समाज महासंघाच्या वतीने वायफाय सेवा पूर्ववत करून देण्यात येईल अशी ग्वाही त्यांना दिली गेली. त्याचप्रमाणे शाळेतील पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना या शैक्षणिक वर्षापासून प्रत्येक वर्गातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार असल्याचे यावेळी जाहीर केले. कार्यक्रमासाठी हिंदू लोहार समाज महासंघाचे अध्यक्ष अण्णा जोशी, उपाध्यक्ष रामनाथ मोरे, महासचिव बळीराम खरे, खजिनदार दिलीप जोशी, रायगड जिल्हा अध्यक्ष अरुण जोशी, रायगड जिल्हा उपाध्यक्ष मंगेश कदम, अंध अपंग संस्थेचे अध्यक्ष सुनील राजे, तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका छाया चव्हाण, शिक्षक स्मिता म्हात्रे, गीता पाटील, वैशाली ढोले हे यावेळी उपस्थित होते.